Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, MHT CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903.
नौदलतर्फे महाकनेक्ट कार ड्राईव्ह 2024 हा उपक्रम 8 ते 18 जुलै दरम्यान राबविण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत sindhudurg जिल्ह्यातील सर्व सागर रक्षक दल सदस्य, मच्छीमार बांधव यांना सागरी सुरक्षेचं महत्त्व तसेच भारतीय नौदलामध्ये प्रवेश करण्याबाबतचं मार्गदर्शन malvan येथे करण्यात आलं. मासेमारी समुदाय, सागर रक्षक दलाच्या समस्या तसेच किनारपट्टी सुरक्षेच्या मुद्द्यांवर सामुदायिक संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.